शहापूरमध्ये भारंगी नदीला आल्याने मोठं नुकसान शहापूरमधील चिंतामन नगर ताडोबा परिसर आणि गुजरातीनगर या परिसरात भारंगी नदीचं पाणी घुसल्याने पाच ते सहा फोर व्हीलर आणि वीस ते पंचवीस टू व्हीलर या वाहून गेल्या आहेत आणि त्यानंतर अनेक फोर व्हीलर आणि टू व्हीलरचं नुकसान झालेलं आहे आणि त्याबरोबरच घरातलं साधारण तीन फुटापर्यंत भारंगी नदीच्या पुराचं पाणी आलेलं आहे त्यामुळे अनेक घरांचं नुकसान झालं आहे स्थानिक नागरिकांची मागणी आहे की गुजराती बाग आणि चिंतामणी नगर या परिसरामध्ये नदीला बांधण्यात आलेली संरक्षण भिंत आणि यामागून पुलाखालून वाहून जाणारं पाणी हे अडून राहतं आहे त्यामुळे येथील भागाला हा जो पुराचा फटका बसलेला आहे तो मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे आमच्या नगरसेविकेने आत्ताच पंधरा वीस दिवस झाल्या मिसेसनी हो ना ना या गोष्टीवरती कंप्लीट केलेली होती ही जी काही बांधकाम नदीत झालेली आहेत ती पूर्ण कुठल्याच परवानगी नाही जल संवर्धनाची नाही कुठल्या परवानग्या घेतल्या आहेत किंवा पूर नियंत्रण कक्ष जो असतो त्याची कुठली परवानगी नाही आता मुख्य अधिकारी यांनी साठे लोटे तिथला नगरसेवक तिथला ठेकेदार या सर्वांनी मिळून आणि हे बांधकाम केलं आणि एवढ्या कंप्लीट करून त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेतली नाही त्याच्यामुळं या सर्व आज जो दिसतोय पूरग्रस्त आणि आपला तुमची कुठली गुजराती बाग आणि गुजराती नगर हे दोन्ही पूर्णपणे एवढा नुकसान झालेला आहे आणि आज आम्ही जे एक बसवलेले जे सर्व गुजराती याच्यातले बागेतले आणि याच्यातले रहिवासी जोपर्यंत ही भिंत आणि नदीतलं अतिक्रमण आत, तोडत नाही आणि ज्या मुख्य अधिकाऱ्यांनी हे सर्व प्रकार केलेले आहेत त्यांना सस्पेंड करत तो नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही